कसे खेळतात बाबा, कसे खेळतात बनाटी? हां, चला खेळा. दाखवा. हां, 1 2 3 स्टार्ट. अरे वा, मस्त. हां, अरे वा, हां, बरोबर बरोबर. हां, स्टार्ट. चलो चला करा. कसे खेळतात? पाऊस पडतोय. चला बनाटी केला. असं असं कसं करतात? हां, हॅलो. ॲक्च्युली आम्ही आता दही आणायला खाली आलेलो, पण नेमका पाऊस पडतोय, तर मी इथे उभा राहिलो आणि मी उभा राहिलो असताना मागे तिने काठी बघितली आणि ती काठी हातात घेतली. तर तिला अजून पण आठवतंय की आम्ही शिमग्यामध्ये बनाटी खेळलेलो. ओ नाही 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 नाही, घाबरले. ओ नाही, पाऊस काय नाही करत, काय नाही करत. हे बघ हे बघ हे बघ, बाबा बनाटी कशी खेळतात? हे घे, असा पकड, असा पकड, असा पकड. हा, इकडं बघ, इकडं बघ. असं खेळतात ना बाबा बनाटी, असं ये असं. हे बघ, इकडे दाखव मला, दाखव. हा असा. तो पियू माझा व्हिडिओ करते. पियू दाखव व्यवस्थित, पियू दाखव व्यवस्थित. हा, कसं बनाटी खेळतात बाबा? असं खेळतात, असं खेळतात. आणि उडी कशी मारतात, कशी मारतात दाखव व्यवस्थित. हा, अशी अशी बनाटी खेळतात ना बाबा. आता तू खेळ बघू दे, तू खेळ, तू खेळ बनाटी. हा खेळा. हां, स्टार्ट. 1 2 3 स्टार्ट. हां हां हां, अरे वा. हां हां, अरे वा. हां, करा बनाटी केला. अरे मस्त मस्त मस्त. अरे वा. <laughs> यू कशी बनाटी, बाबा कशी खेळतात? सना, बाबा कशी खेळतात? आ <laughs> मस्त मस्त. चला. हां हां, अरे वा अरे वा अरे वा अरे वा. हां, उडी कशी मारतात बाबा? आज अशी मारतात. तिची काठी आहे ती मोठी आहे तिच्यापेक्षा, म्हणून तिला जमत नाही, पण तरी पण ती ट्राय करते बनाटी खेळायला. हां चल चलो. असा.
मी म्हातारी आहे तू? म्हातारी कशी चालते? आजी कशी चालते? आई, आई कशी चालते? कशी चालते आई? अशी चालते? दाखव मला, दाखव मला आई कशी चालते, दाखव. तुला बनाटी खेळायची आहे? हा, एका हाताने खेळते तू? एका हाताने दाखव बघू दे, एका हाताने बनाटी खेळ. हां, स्टार्ट. अरे वा, अरे वा, अरे वा. सो अशा पद्धतीने आम्ही बनाटी खेळतो. सो जर तुम्हाला आमची बनाटी बघायची असेल तर शिमग्याला बरोबर आमच्या गावी या आणि आमची बनाटी बघा, बरोबर ना पियू? तोपर्यंत आम्ही फुल तयारी करतो बनाटीची, आत्तापासूनच तयारी करतो. शिमग्याची तयारी आम्ही आतापासूनच करतो. म्हणजे बाबांसोबत, सोना, बाबांसोबत बनाटी खेळणार ना? सदा बाबांसोबत बनाटी खेळणार? हां, बाबांसोबत, पप्पांसोबत बनाटी खेळणार.